कन्नड बायकोचं मराठी नवऱ्याला समजत नाही, मराठी बायकोचं कन्नड नवऱ्याला समजत नाही. कसा प्रपंच करायचा? नवरी निप्पाणीची, नवरा कोल्हापूरचा. लगीन लागलं निप्पाणीत, सासऱ्यान दिली बैलगाडी. जुनं नवरा बायको वराड सगळं चाललं. वराड सगळं गेलं ट्रकान पुढं. Kaivalya, do you know वराड? वराड तुझ्या जनरेशनला ते माहित असणार नाही. वराड म्हणजे काय? वराड म्हणजे सिंपल आहे. हा, सिंपल आहे. वराड म्हणजे सिंपल आहे. माधुरी दीक्षित सारखा मेकअप करून ट्रकात बसणं आणि उतरताना मॉन्जोलिका होणं, that is वराड. As simple as that, that is वराड. ट्रकात बसताना मला हात द्या ग, मला हात द्या, आणि घाटात ट्रक गेला की मला धरा ग, ते वराड. मग वराड सगळं आलं ट्रकात ना पुढं. नवरा बायको दोघंच बसले गाडी. गाडी सुरू झाली. कोल्हापूरच्या दिशेनं निप्पाणीतून गाडी निघली. पहिलं गाव लागलं सौंदलगा. सौंदलगा लागल्यानंतर बायको गप झाली. बायको कशी बोलती बघायसाठी नवऱ्यानं पाठीमागे बघितलं आणि प्रश्न केला, कारभारने हे गाव कोणतं ग? मराठी येत होतं, ती बिचारा कन्नड बोलणार. ती म्हणली येनंद्री. येनंद्री म्हणजे तुम्ही काय म्हणताय ते मला समज. त्याला वाटलं गावाचं नाव येनंद्री आहे वाटतं. कुर्ली गाव लागल्यानंतर बायको परत गप झाली. परत कशी बोलती बघायसाठी परत नवऱ्यानं प्रश्न केला, कारभारने हे गाव कोणतं ग? मराठी येत होतं, कन्नड बोलणार. ती म्हणली यनंद्री यनंद्री म्हणजे तुम्ही काय म्हणताय ते मला समजत नाही, तुम्ही काय म्हणताय ते मला समजत नाही. त्याला वाटलं ते धाकलं यनंद्र, हे थोरलं यनंद्र, एकाच नावाची दोन गावं. त्याला वाटलं ते यनंद्र बुद्रुक आणि हे यनंद्र खुर्द. तिसरं गाव लागलं यमगर्णी. यमगर्णी गाव लागल्यानंतर कारभाऱ्यानं प्रश्न विचारला, कारभारने हे गाव कोणतं ग? त्याला मराठी येत होतं, कन्नड येणार वैतागलं की होती बी. ती म्हटली यनंद्री यनंद्री यनंद्री. तो म्हटला सारखं सारखं यनंद्र कसं काय यायला लागलंय? गाडी चालली म्हटला सरळ पुढं, कुठं थांबली नाही, कुठं अडली नाही, कुठं तटली नाही. ही बायको काहीतरी मराठीतनं कन्नड बंद माझी मजा करायला लागली, काहीतरी चेष्टा करायला लागली. गाडीतनं खाली उतरलं, दांडकं काढलं त्यानं. जुना ते जुना, हा घरे हॅशटॅग घरेलू हिंसा के खिलाफ. आणि ते बायकोला मारायला लागलं की हो, त्यानं काठीवरनं मारली की ती म्हणाली निंग्यान बडतीरी निंग्यान बडतीरी निंग्यान बडतीरी निंग्यान बडतीरी निंग्यान बडतीरी म्हणजे तुम्ही मला का मारतायसा, असा ह्या निंग्यान बडतीरीचा अर्थ. त्याला वाटलं तिसऱ्या गावाचं नाव निंग्यान बडतीरी हाय वाटतं.